आता आपल्या पिंपळगाव बसवंत शहरात प्रथमच सौर ऊर्जेवर चालणारे सर्व प्रकारचे नऊ वॅटपासून ऐंशी वॅटपर्यंतचे सोलार लाईट, जे रात्री आपोआप सुरू होतात आणि दिवसा उजाडलं की बंद होतात. रूफटॉप सोलर एक केव्ही पासून ते पंधरा केव्हीच्या पुढे सोलार योग्य दरात बसवून मिळेल. याचबरोबर एक एच पी पासून पंधरा एच पी पर्यंत विहिरीवरील सोलार पंप उपलब्ध. लाईटची आवश्यकता नाही. खर्च एकदाच करा आणि आपल्या विजेचा होणारा अतिरिक्त खर्च वाचवा. अवनी solar energy. आमचा पत्ता हरिओम नगर, पिंपळगाव बसवंत. प्रोप्रायटर मनोहर देसले. आमचा संपर्क क्रमांक नव्याण्णव बावीस पन्नास शून्य सहा तेवीस, अठ्ठ्याण्णव छत्तीस एकतीस अकरा शून्य तीन. चळवळीतल्या अनेक कार्यकर्त्यांनी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचं भरीव काम केलंय. यामुळेच रिपब्लिकन पक्षाची ताकद वाढली आणि माझ्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्याला तिसऱ्यांदा मंत्री होण्याची संधी मिळाली. मला मिळालेलं मंत्रीपद आणि रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाची वाढलेली ताकद या देशातील सर्वसामान्य रिपाई कार्यकर्त्यांचं मोठं योगदान असल्याचं प्रतिपादन केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांनी केलंय. निफाड तालुक्यात रिपाईचे रवींद्र जाधव व महेंद्र साळवे दोन महत्त्वाच्या पदाधिकाऱ्यांचं आकस्मिक निधन झालं. या पार्श्वभूमीवर त्यांच्या परिवारातील सांत्वनपर भेट घेण्यासाठी रामदास आठवले हे निफाड तालुका दौऱ्यावर होते. यावेळी रिपाई तालुका अध्यक्ष महेंद्र साळवे यांना श्रद्धांजली अर्पण करताना ते बोलत होते. यावेळी आमदार दिलीप बनकर, रिपाईचे जिल्हा प्रमुख प्रकाश लोंढे यांनी मनोगत व्यक्त करून श्रद्धांजली अर्पण केली. केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांनी यावेळी साळवे कुटुंबियांची विचारपूस करून सांत्वन केलं. श्रद्धांजलीचा कार्यक्रम आटोपल्यानंतर हॉटेल रुचा या ठिकाणी जिल्हा संघटक भारत गांगुर्डे यांनी रामदास आठवले यांचं तिसऱ्यांदा मंत्रीपद मिळाल्याबद्दल सत्कार केला. यावेळी ग्रामीण जिल्हाध्यक्ष विनोद जाधव, युवा नेते भूषण लोंढे, जिल्हा उपाध्यक्ष प्रदीप गांगुर्डे, भाजपचे सतीश मोरे, ज्येष्ठ नेते अशोक गांगुर्डे, सुनील गांगुर्डे, राजेंद्र साळवे, गुड्डू सय्यद, गौतम पठाडे, विनोद शिंदे, सुदेश गांगुर्डे, बाळासाहेब गांगुर्डे, विशाल दोंदे, संजय मोरे, चंदन सुरळकर, रमजान शेख, अविनाश केदारे, विवेक साळवे, ॲडव्होकेट सचिन गांगुर्डे, अंकुश केदारे, कयूमभाई पठाण, अलीम शेख, तात्या आहेर, नरेश जाधव, विकार शेख, प्रकाश गांगुर्डे यांसह रिपाई कार्यकर्ते, पदाधिकारी आदी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मध्ये सहभागी होण्यासाठी आठवले साहेबांनी ते आपल्याला सांगितलं त्यावेळेस पण की पक्ष हे आपला पक्ष नाही, रिपब्लिकन पक्ष आपली चळवळ नाही, हे आपला परिवार आहे. आणि परिवाराच्या सदस्याला जेव्हा काही घडतं, मला सांगा या देशामध्ये असा कोणता मंत्री आहे की शपथ घेतल्या घेतल्या पहिलं दुःखाच्या प्रसंगात येतो? लवकर आमदार, खासदार किंवा नगरसेवक लवकर येत नाही. परंतु आम्ही आठवले साहेब कधीच डोक्यात मंत्रीपद आहे आणि मी असं असे भावना न बाळगणार, माझा परिवार आहे. या परिवारानं गेल्या तीस पस्तीस वर्षापासून महेंद्रच्या ताकदीनं परिवार सांभाळण्याची ताकद आम्हाला दिली. भावापासून भाऊ आहे, भावापासून परिवार महेंद्र तसा या गावचा नव्हता, गावचा नव्हता. सुरुवातीला गांगुर्डे परिवार त्यांचं गावाले स्थानिक झालं, परंतु महेंद्रने मोठ्या प्रेमाने आपुलकीने सर्व गाव जिंकलं. आणि सुदैवाने सांगतो का आत्ताच गांगुर्डे परिवार सुद्धा नातेवाईक गोत्र केलं, म्हणजे असं असलं नाही काही. मला असं खात्री, मला विश्वास की त्याचे स्वप्न इच्छा पूर्ण करण्यासाठी आपण त्यांच्याबरोबर आहोतच. विनोद चांगला, त्याचा भाचा ॲक्टिव्ह आहे, करण ॲक्टिव्ह आहे, त्याच्या फॅमिली चांगल्या आहे, कोण कोणाला सदा रक्त देत नाही. पत्नीने हृदय दिलं. दुर्भाग्यानं वर्षभराच्या कालावधीमध्ये काळाने आमच्यातून नेलं, तरी पण आम्ही परत सांगतो आठवले साहेब आमच्या सोबत आहे. आल्या आल्या पहिले आपल्याला भेटायला येत आहेत, याचा अर्थ असा की परत एकदा सांगतो की आम्ही चळवळ चालवीत नाही, आम्ही पक्ष चालवीत नाही, आम्ही परिवार चालवतो. आणि परिवाराचे छत्रछाया म्हणून आठवले साहेब आमचे आहेत आणि प्रत्येकावर त्यांचं लक्ष आहे कमी जास्त प्रमाणात. आम्ही आपल्यासोबत आहोत. आपली आमचा शब्द आहे, महेंद्राचं सर्व राहिलेलं स्वप्न, इच्छा, अपेक्षा पूर्ण करण्यासाठी आम्ही तुमच्याबरोबर आहोत. पक्ष तुमच्याबरोबर आहे, संघटना तुमच्याबरोबर आहे, आठवले साहेब तुमच्याबरोबर आहे. आणि विनोदला मी सांगितलंय, त्यावेळेस सांगितलं, विनोदला पण सांगितलंय आणि करणला सांगितलं का आता ज्या पद्धतीने महेंद्रनं ते सर्व गोत्र, मित्र, नातेवाईक, इष्ट सर्व छत्रछाया चालली, ती छत्रछाया तो वारसा तुम्हाला पुढे घेऊन चालायचा आहे.
तर आज आपण सर्वजण एका अत्यंत ॲक्टिव्ह नेत्याला, ज्याने आपल्या कुटुंबासोबत रिपब्लिकन पक्षाच्या कुटुंबाला मजबूत करण्याचा प्रयत्न केलेला होता, बाबासाहेब आंबेडकरांची चळवळ मजबूत करण्यासाठी सातत्यानं धडपडणारा असा महेंद्र साळवे होता. जाण्याचं वय नव्हतं, पण अलीकडे अनेक अशा रोगाने अनेक लोकांना म्हणजे अडचणीमध्ये आणलेलं आहे. आणि महेंद्र हा तसा अत्यंत चांगला बिझनेस करणारा होता, आर्थिक दृष्टिकोनातून सबल होता, आपल्या कुटुंबासोबत आपल्या पक्षाला सांभाळत होता. पण वर्षभरापासून तो आजारी होता. आणि महेंद्र साळवे म्हटलं की या तालुक्याचं ते फार मोठं त्याच्यात योगदान होतं या तालुक्यासाठी. माझं नेतृत्व मजबूत करण्यामध्ये महेंद्रचा अत्यंत महत्त्वाचा वाटा होता. प्रकाश लोंढे हे तर ॲक्टिव्हली काम करतायत, परंतु या जिल्ह्यामध्ये रिपब्लिकन पक्ष जो आहे, दलित पॅन्थरच्या काळापासून गावागावाशी आपला संपर्क आहे. या पिंपळगाव बसवंतमध्ये मी अनेक वेळेला आलेलो आहे, अनेक वेळेला पॅन्थरच्या सभा झालेल्या आहेत.
आणि या जनतेने माझ्या पाठीशी अत्यंत ताकदीनं उभं राहण्याचा निर्णय घेतला. त्याच्यामध्ये महेंद्र जो आहे, महेंद्र हा ॲक्टिव्हली माझ्या पाठीशी उभा राहिला, कुटुंबाला घेऊन माझ्या पाठीशी उभा राहिला, तालुक्याला घेऊन माझ्या पाठीशी उभा राहिला. आणि त्यामुळं बाबासाहेब आंबेडकरांची चळवळ मजबूत करण्यामध्ये मला सुद्धा मोठी ताकद मिळालेली आहे. आज महेंद्र साळवे आहे, आज आपल्यामध्ये नाही, तर महेंद्रच्या कुटुंबाला भेट देण्यासाठी मी इथं आलेलो आहे. त्यांच्या दुःखामध्ये सामील होण्यासाठी मी इथं आलेलो आहे. त्यांच्या कुटुंबांच्या काही अडचणी असतील त्या नक्कीच दूर करण्यासाठी आम्ही आपल्यासोबत राहणार आहोत. आणि रिपब्लिकन पक्ष जो हा परिवार आहे, रिपब्लिकन पक्षाची जी ताकद आहे ती सगळ्या त्या देशामध्ये आहे. साऱ्या देशभरामध्ये आपला पक्ष वाढलेला आहे. मला दिल्लीला मंत्रिपदाची संधी मिळाल्यानंतर नागालँड आहे, आसाम आहे, त्रिपुरा आहे किंवा अनेक राज्यामध्ये आपला पक्ष पोहोचलेला आहे. त्यामुळे त्याच्या पाठीमागं महेंद्रसारखे कार्यकर्ते माझ्या पाठी उभे राहिले. आमदार बनकरजी या ठिकाणी आलेले आहेत आणि आपण सर्व सगळे आर पी आयचे नेते या ठिकाणी उपस्थित आहेत. तर या कुटुंबाला भेट देण्यासाठी आम्ही आलेलो आहोत. त्या कुटुंबाच्या दुःखामध्ये आम्ही सामील आहोत. आणि महेंद्रचं एखादं चांगलं स्मारक जे आहे ते आपल्या पिंपळगावमध्ये व्हावं यासाठी आपल्या ग्रामपंचायती बोलून आपल्याला चांगला प्रयत्न करता येऊ शकेल. त्याची आठवण कायमची राहील असा प्रयत्न आपण करूया. एवढंच या प्रसंगी मी सांगतो आणि आपण दोन मिनिटं उठून आपण महेंद्रला आदरांजली अर्पण.
Baswant N H three digital, Pimpalgaon.